रामकृष्ण हरी. आजच्या ढोलकी शिकवणीमध्ये आपण गोंधळी ठेका हा ठेका शिकायचा आहे. माझे एक मित्र आमच्या या चॅनलवरती त्यांनी मला सांगितलं आहे की गोंधळी ठेका कसा वाजवला जातो याची शिकवण द्या म्हणून. आज आपण हा गोंधळी ठेका शिकूया. खूप सोपा आणि खूप सुंदर असा हा ठेका आहे. बॉलिवूडमधल्या भरपूर साऱ्या गाण्यांना किंवा जी पण फास्ट चालीवरची जी गाणी असतात त्या सर्व गाण्यांना हा ठेका लागतो. गोंधळ गीतांसाठी हा ठेका वापरला जातो. थोड्या कमी स्पीडमध्ये हा मी ठेका शिकवण्याचा प्रयत्न करतो. त्याचे बोल आहेत धा तीन धा धा तीना, धा तीन धा धा तीना अशा प्रकारचे बोल आहेत. प्रत्यक्ष वाजवून दाखवतो कसे आहेत बघा. धा तीन धा धा तीना, धा तीन धा धा तीन धा तीन धा धा तीना, धा धा तीन धा धा तीना. कसं आहे बघा, धा चाटेवर ना, ढोलकीवर ग मध्ये धा धा तीन तीन शाईवरती धा तीन धा, पुन्हा हा धा धा तीन धा धा तीना, धा पुन्हा तीन शाईवरती आणि ना चाटेवरती ना. हा ठेका अखंड चालू राहतो त्या गाण्यामध्ये. कसं आहे बघा, धा तीन धा धा तीन धा तीन धा धा तीन, थोड्या कमी स्पीडमध्ये धा तीन धा धा तीन धा तीन धा धा तीन धा तीन धा धा तीन. चाटेवर जर सम समजा समजत नसेल म्हणजे इथे काय वाजवलं जात असेल तर मी तुम्हाला चाट दाखवतो इथे. ता तीन ता ता तीन ता तीन ता ता तीन असं इकडे फक्त यावेळी धूम वाजवली जाते. हा ना हा तीन पुन्हा ता ता तीन ता ता तीन ता ता तीन ता धा तीन धा धा तीन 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 धा तीन धा. खुल्ला बास, समजा तुम्हाला हे खुल्या बाजामध्ये वाजवायचं असेल तर खुल्ला हाताने म्हणजे हा गे धुमेवर वाजवून सुद्धा वाजवू शकता, इकडे पण वाजवू शकता. धा तीन धा धा तीन धा तीन धा धा तीन किंवा धा तीन धा धा तीन धा धा तीन धा धा तीन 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 धा ग खुल्ला ना चाटेवर धा तीन तीन शाईवरती पुन्हा ना धा तीन धा तीन धा धा तीन ना धा तीन धा धा तीन ना तीन रूपकची वाजवली तरी चालतं. धा तीन धा धा तीन ना धा तीन धा धा. नॉर्मली हा गाण्यांमध्ये या स्पीडला चालतो. धा तीन धा धा तीन ना. धुमेवर असा हे आलं पाहिजे. धा ती धा धा ती धा धा ती धा धा ती ना धा तीन धा धा तीन धा तीन धा धा तीन धा धा तीन धा धा तीन हा गोंधळी गीताचा ठेका आहे. या ठेक्यावरती खूप सारी गाणी आहेत. एखादी दोन तीन गाणी मी म्हणून दाखवतो म्हणजे तुम्हाला त्या गाण्याचा अंदाज येईल. घर घर में है एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम गाएगा, भारत का बच्चा बच्चा श्री राम गाएगा, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम गाएगा. धा तीन धा धा तीन धा तीन धा धा तीन धा. भारत का बच्चा बच्चा जय श्री राम गाएगा. आता गोंधळ गीत, जर गोंधळी गीत कोणाचं ज्याच्या गोंधळी गीत जर म्हणायचं झालं तर आता धा तीन धा धा आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध लीला तुझी माऊली तारी संकटाला, आई कृपा करी आई कृपा करी आम्हावरी, आई आई कृपा करी आम्हावरी अंगण. अजून एक एकवीर आईचं पण गाणं आहे जे खूप कॅसेट्समध्ये पण गायले, विक्रोळीच्या ज्या एका युवकाने गायलेलं आहे ते. आई एकवीरा माऊली कृपेची सावली, भक्तांना पावली, आई हा केला धावली.
थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल, हा गोंधळ गीताचाच ठेका आहे. खूप साऱ्या ज्या उडत्या चालीची गाणी असतात म्हणा, त्याचप्रमाणे आपले प्रल्हाद शिंदेंची जी गाणी असतात ती भरपूर सारी गाणी याच चालीवर गायली वाजवली जातात. पुन्हा एकदा स्लो स्पीडमध्ये ती कशी वाजवतात ल ही लग्गी धातीन धा धातीना धाती धा धाती धाती धा धाती. ही ढोलकीचा जेव्हा बाया वाजवता येईल तुम्हाला तेव्हाच तुम्ही हा असा वाला वाजवता येईल. धाती धा मग जोपर्यंत हे येत नसेल तोपर्यंत आपण असा बाया वाजवून सुद्धा चालू शकतो. धाती धा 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 धाती ना धाती धा धाती धाती धा धाती धाती धा धाती ना धाती धा धाती धाती धा धाती ना. ही लग्गी थोडीशी उलटी गेली की वेगळी वाजणार. अशी वाजत जाणार, म्हणून ती वाजवताना खूप लक्ष देऊन वाजवावे लागते. आता सोलोसाठी समजा सोलो वाजवत असाल, या लग्गीचा जेव्हा सोलो सोलोमध्ये जेव्हा ही लग्गी वाजवली जाते तेव्हा खूप सारे प्रकार याच्यामध्ये करता येतात. बघा कसे करायचे आहेत. ता ता नाधिना नाधिना ताधिना ता ता नाधिना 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 घेता नाधिना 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 नाधिना. आता अजून एक प्रकार बघा, थोडासा वेगळा आहे. धा तीन धा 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 धा. तीन वेळा धा तीन धा धा तीन धा धा तीन धा घेऊन नंतर धा तीन धा तीन धा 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 तीन धा. खुल्यापेक्षा हे धुमेवरती असं वाजवणंच ते खूप छान वाजतं. हा बाया आला पाहिजे तेव्हा ते येऊ शकतं. धा तीन धा धा तीन धा धा तीन धा धा तीन धा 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 तीन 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 धा तीन धा धा तीन धा धा तीन धा धा तीन. घेताक घेताक ता, हा घेताक घेताक घेताक, हा जो तक आहे घेताक घेताक ता तक, हाताची चारही बोटं ही अशी बंद वाजवायची. घेताक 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 ता ना नी ना ना नी ना ना नी ना घेताक घेताक तक घेताक ता ना नी ना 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 ना नी ना.
धन्यवाद. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. नवनवीन चालीवरची गाणी शिकायची असतील, कशी वाजवता येतील शिकायची असतील तर तसे प्रकारची मला कमेंट द्या, मी त्या प्रकारे तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुमच्यासाठी एक नवीन आनंदाची बातमी म्हणजे काय, काही दिवसानंतर आपण पखवाज आणि तबल्याचे सुद्धा लेसन या चॅनलच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. त्यासाठी लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. खूप चांगलं आणि अनमोल्य मार्गदर्शन मी माझ्या गुरु गुरुजींच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला देण्याचा प्रयत्न करीन. धन्यवाद.